तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण चाललो आहे फायनली गणपती आणायला चाललो आहे हमरापूरला. सोबत समीदादा आहे आणि आपल्या अर्धी मंडळी पुढे चाललेली आहे, दिसत असेल तुम्हाला ते तिकडे. तर आपला टेम्पो केलेला आहे आपण गणपती आणण्यासाठी, तो टेम्पो आपण पुढे नाक्यावर ठेवलेला आहे. तर आज रविवार आहे, कारण आता गावात जाणारे गणेश भक्त वगैरे असतील, कोकणातले लोक भरपूर असणार आता, तर ट्रॅफिक होणार, त्याच्यामुळे आपण आता सकाळी गणपती आणायला जातोय, तिकडे पण ट्रॅफिक असेलच. तर चला आता आपण भेटूया डायरेक्ट हमरापूरला. तर मंडळी आपण आता फायनली हमरापूरमध्ये पोहोचलोय. एक तासाची ट्रॅव्हलिंग होती आणि आता ट्रॅफिक पण भरपूर झालेलं आहे, बघू शकता तुम्ही इकडे. तर आपले काही गणपती आता रेडी व्हायचे आहेत. तर चला आता आपला पहिला गणपती आपण घ्यायला आता जातोय आपण. आता आपला रघु टेम्पोतून उतरलेत फायनली सगळे, आपला भाऊ
पोटात लात मारली रघुने माझ्या महिषासुरानी, ए महिषासुरानी पोटात लात मारली.
हा. तर चला आता मंडळी आपण कारखान्यामध्ये पहिला जाऊया गणपती घ्यायला आपण. फायनली आपला पहिला गणपती तयार झालाय. तर इकडे पण गणपतीचं काम चालू आहे नगोण्याच्या, आणि इकडे काकी गणपतीला कलर करतायत अजून. सुंदर सुंदर असे गणपती आहेत बघण्यासारखे. हा बघू शकता गणपती तुम्ही कशा टोन मध्ये बनवलाय. दगडूशेठचा गणपती बघा किती मस्त हिऱ्याने सजवलेला आहे. इकडे हिऱ्याने सजवलेले गणपती आहेत, किती सुंदर असं काम आहे बघा तुम्ही. हा इकडे लालबागचा राजाची मूर्ती आहे. कलर कॉम्बिनेशन आणि त्याच्यासोबतच हिऱ्यांचा जो कलर आहे किती मॅचिंग आहे गणपतीचं, त्याच्या बाबतीत बघू शकता तुम्ही याच्यात. हा इकडे सिद्धिविनायकचा गणपतीचा देखावा केलेला आहे आणि सिद्धिविनायकच्या गणपतीचीच मूर्ती आहे ही, किती सुंदर अशी केलेली आहे बघा. आखणी अजून बाकी आहे या गणपतीची. आणि मूर्तिकार आहे बघा इकडे बघू शकता तुम्ही, त्यांचं इकडे कलर काम चालूच आहे. त्यांच्या पण आता जीवाला झोप नाही, रात्रभर काम चालूच असेल, कारण आता गणपतीचं काम अंतिम टप्प्यामध्ये चालू आहे. काहीच दिवस उरलेत आता, काहीच दिवस पण नाही, काही तास उरलेत.
फायनली आपला पहिला गणपती आपल्या ट्रकमध्ये बसवलेला आहे. इकडे आता आपल्या गणपती सुद्धा गणपतीचं काम अंतिम टप्प्यामध्ये आहे. गणपतीच्या आपल्या आखणी चालू आहे. इकडे बाकी सुद्धा गणपती छान असे इकडे तयार केलेले आहेत, बघू शकताय तुम्ही. आणि इकडे आपल्या साईडला एक गणपती दिसतोय, दाखवतो तुम्हाला बघा. हा बघा, सिद्धिविनायकचा गणपती, किती सुंदर असं काम केलेलं आहे गणपतीचं, तुम्हाला दाखवतो. सिद्धिविनायकच्या गणपतीची प्रतिमूर्ती आहे, सुंदर काम केलेलं आहे, ज्वेलरी वगैरे. कमरेला साप आहे, किती मस्त त्याचं देखावा केलेला आहे बघा. आखणी वगैरे पण किती सुंदर आहे आणि सुरेख आहे. तर मंडळी आपला आता फायनली आपला पण गणपती टेम्पोमध्ये आपण ठेवून घेतलेला आहे, बघू शकताय. गणपती आपला आता टेम्पोमध्ये बसलाय.
गणपती बाप्पा
मोरया. तर आपल्या घरी जायला गणपती तयार आहे. तर चला आता आपण पण टेम्पोमध्ये बसूयात आणि आपला पुढचा प्रवास चालू करूयात. अजून दोन गणपती आहेत, एक समीराचं बाकी आहे आणि सिद्धेश चव्हाणचे गणपती बाकी आहे. तर आपण आता पेनमध्ये जाऊयात ते गणपती घ्यायला. तर आता आपण आलोय पेनला, एक आपला एक पेनवरून गणपती न्यायचा सिद्धेश चव्हाणचा. तर हा समोरच गणपती दिसतोय ना, रेड धोतरवाला, तो सिद्धेश चव्हाणचा गणपती आहे. त्याचं काम झालेलं आहे, तर आपल्या टेम्पोमध्ये ठेवायचं आहे. मस्त सुंदर असं गणपती केलेलं आहे त्याचं पण. गणपतीची मूर्ती आहे सिद्धेश चव्हाणची आणि हा गणपती उंदरावरच आहे. छान काम केलेलं आहे. हातात मोदक. तर पेनचा चिंतामणी कारखाना आहे हा. तर आपल्याच गावातले इथे दोघ जण काम करतात, कलर काम गणपती कुणाल आमरे आणि निखिल आमरे. गणपतीला त्रिशूल लावण्याचं काम चालू आहे इकडे. तर फायनली आपला विकी विनय आर्ट्स या कारखान्यामध्ये आलोय. ते समीराचा गणपती आहे, शेवटचा आपला गणपती भरतोय. तर चला आपण आता कारखान्यामध्ये जाऊयात. तर आपण आता विकी विनय आर्ट या कारखान्यामध्ये आलोय. तर तेथील ना पूर्ण ब्रह्म या गणपतीची मूर्त साकारलेली आहे. गणपती किती सुंदर पेंटिंग केलेले बघू शकताय तुम्ही. तुम्हाला मी दाखवतो तिचं.
फायनल समीरचा गणपती तयार झालाय, गणपती ठेवून घेतो. तर फायनल आपले सगळे गणपती घेऊन झाले. तर शेवटचा गणपती आपण गाडीमध्ये चढवतोय. समीरचा गणपती आहे.
समीर चव्हाण रे.
गणपती आता आपला चढवण्याचं काम चालू आहे आणि हे
हे मालक आहेत बघ, हे. मालकांचा फोटो बिटो काढ. मालक बघत नाही तुझ्याला.
खुश आहे आता गणपती आपल्या घरी येतोय म्हणून.
<laughs>
<laughs>
त्याला म्हणून भूक लागली.
या सगळ्यांना आता भूक लागली आहे, कारण वाजलेले आहेत आता साधारण दीड वाजायला आलाय. तर बघूयात रस्त्यामध्ये का नाश्ता भेटला आपण वडापाव वगैरे तर खाऊयात आता आणि घरी जाऊयात. फायनल आपला गणपती घरी आलाय. येऊ धरवा
तिकडे लक्ष ठेवा.
पडता बघ तिथं.
लक्ष ठेवा वरती.
मला इथं टाकून
जा पुढे जा, मी मागे येतो.
लक्ष ठेवा फक्त.
खाली खाली करा.
चला, हात लाव इथं.
हो.
तर फायनली आपले गणपती आपण घरी आणले. तर आपला हा छोटासा आजचा व्हिडिओ इथं संपवतोय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आपल्या चॅनल पण नवीन असेल त्याने आताच लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा. बाय.